चला नैवेद्य दाखवा देवाला, सत्यनारायण भगवानला. एक झालं. आमच्या बाकी गोंधळ झाला इथे. इथे सजवतायत मिष्टान्न नैवेद्य. ओके. आणि इथे आम्हाला इथे नैवेद्य दाखवायचं आणखी.
यांनाही गुळाचं देऊन दे, म्हणजे ते ह्याला नैवेद्य दाखवून देते.
वाटीमध्ये ते आत्याने आणले नाही का ते पेढेसारखं, ते द्या. हा, दोन दोन पेढे द्या.
इकडून घे, पुढून घे.
असं करू काहीतरी.
आणि मग ते टोप घे.
आपण जे पानावर रचलंय ना ते आजूबाजूला.
हा,
ठेव खाली. बस, नमस्कार. उभा केला बस.
छान शंकराचं पिंड मस्त एकदम छान डिझाईन केलेलं आहे. छान शंकराचं पिंड सजवलं.
देव जय देव. चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुटा मूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव वरवंदना, जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती.
प्रसन्न झाली अल्पायुषी राया, ईश्वरी राजबाई आयोजन गावया.
दमाबाई.
जय देवी मंगळा गौरी, ओवाळीन सोनियासाठी, रत्नाचे दिवे माणिकांच्या वाती,
आजोबा शंभूला घ्या. आजोबा ए सरका. शंभूला घ्या, शंभूला. हा, हे बघ कशी खेळते आत्या. ए शंभू, ए मस्त.
ते ते गेम बघ, ते बघ. ए तू काजल बरोबर खेळ ना.
ए थोडी सरक, तुम्ही तिकडे सरका ग.
ए घे ना, ए काजल काजल ये.
ना त्याला. हा हो थांबा. हा करा करा. भाऊला सरकवा. बाळा तू आईकडे ये. ते मगासारखी करताय मज्जा, मज्जा करताय मज्जा. आजी दाखवतील आता तुला. हा अशी अशी, अरे तशी नाही, अशी. हा
ए लाटणं पण होतं, लाटणाचं.
नाही, असं गाणं आहे ना, तुम्ही चांगलं गाणं लावा. ते पिंगागं पोरी व्यवस्थित लावा ना. आई, तू देवीला
चा- चालू कर आता.
हा. अगं ते असं खाली असतं.
आपण ना ते धरू आणि एक टाळी इकडे देऊ, एक टाळी इकडे देऊ.
ते गाणे काही उमजत नाहीये. ते गाणे आहे मंगळागौरीचे, पण ते काही उमजत नाही आपल्याला. त्याच्या हात नको धरू मामले, त्याला इथे धर, कमरेला धर त्याला. मग फिरव.
इथे इथे चला.
हा, मग फिरव.
Three two one go. ये शंभू शंभू
म्हणजे त्याला बरोबर फिरता येईल. बस बस.
ये
हा, चक्कर येतात.
लवकर.
चला फिरा फिरा.
पप्पा, सुरू करा गाणं.
आता तुझं गाणं होणार नाही. तू म्हणतो काय, तू इथेच आहे का?
चला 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 रे. ए, चला पुढे वा, चला पुढे वा.
का गं, चढते ना.
हा, असं ओलांडून जायचं रे बेटा. यामीन, असं ओलांडून जाऊ देऊ नको कोणाला. तू तुझी चालत राहा पुढे.
ए नाही, आम्ही आमचं बघू.
हा गेम आहे, त्याला काय. गेली दगडू. अरे लोकांच्या खुर्च्या. आम्ही काही नाही करू शकत त्याला. आम्ही काही नाही करू शकत.
आता शंभूला खुर्ची मिळाली, शंभूला खुर्ची मिळाली.
शंभू आउट आउट, ताली बजाव.
खुर्ची करा.
वाजव वाजव म्हणा. घरातल्या घरात आम्ही खेळतोय संगीत खुर्ची आता चाळीस जणींमध्ये. यामिनीचं तर हे चाललंय सध्या, पावलं मोजत मोजत चालते ती, शतपावली.
सिक्युअर करते आडवा आडवी.
ये जिंकली यामिनी.
हे बघा. Welcome.
बाई किस, मग तुला तिकडे लगेच असं करायचं.
अच्छा, okay okay, got it got it. हा, सही सही.
चला.
One two three go.
Kiss by kiss,
Kiss by kiss,
kiss. Partner change करा, पार्टनर चेंज करा, पार्टनर चेंज करा. अगं हे झालं ना जोडे, हिची जोडी मी, तुझी
त्याला मजा वाटते.
हा, आलो आलो आलो.
जोडी ही.
हा, चलो चलो.
हा थांब. अगं तुम्ही हिची किस बाई किस आणि आपण दोघं लोडका किस असं आहे.
लोडके को ज्यादा मजा है.
ए बाई इकडे बघ, माझ्याकडे बघ ना का.
बरं बरं, ठीक आहे. हा, वन टू
हा किस बाई किस
अरे मेरे को इधर देखना पड़ता, <laughs> जम्मू की तरफ देखना नहीं पड़ता मेरे को.
दुसरं काहीतरी घेतो आता.
बटाटे खिसा, रताळे खिसा, काहीतरी खिसा.
गोविंदा येतो गुलाल फेकितो.
हस्ती आली आहे.
मोकळी सोनाराची साखळी घडो घडवले सोनारा माणिक मोत्यांचा मुतारा. आम्ही दोघी बहिणी लाडक्या, लाड शंभू काकाला मोती मोजू पा लाड शंभू बापाला मोती मोजू काकाला. मग फुगडी.
चला.
चला घ्या घ्या तो. एकाने दंड फुगडी घ्या, एकाने बस फुगडी घ्या.
चला, दंड फुगडी कशी? ही साधी आहे. शंभूला घ्या, शंभूला.
अशी आहे.
ए, शंभू पण ये नाही.
एक एक घ्या, एक घ्या.
अगोदर त्याला मयूर, त्याला सांग की थोड्या वेळाने घेते.
थोड्या वेळाने.
हा, सारखा सारखा.
तर एक बस फुगडी खालना बसून एक घेत येतोय.
काजल हळू.
ना?
मी खेळते या.
तू ना?
पण मी खेळले नाही, प्रयत्न करेन.
ओके.
एक बसतो एक उठतो वाली का?
एकच पायाचा खेळ.
खेळायचंय मला सांगा.
हा?
एक बसायचं, एक उठायचं का?
ए- एकीने बसायचं, खाली घ्यायचा, मी तू घे, मी उभी राहते.
फुगडी खेळायची, मध्येच बसायचं खाली.
ठीक आहे, चालेल.
हा. घेता घेता घे.
हा.
हा, फुगडी खेळत खेळता खेळता बस खाली.
ओके, हा.
हम्म.
हा, असं असं.
हा, पाय आता तू बस, आता तू बस.
आता ते काकू बस.
आता काकू बसा. येस, काकू
जमलं. आता ती बस बसणार पण अशी.
जमलं, हळू, हळू,
आता या दो या दोघींची रचिता खेळ कोणती तुम्ही दोघी खेळ.
चल,
नणंद भाऊजा या दोघी जण चला.
छोट्या दूर नाही.
दोनच मिनिटं, दोन मिनिटं.
दोन मिनिटं आई घ्या ना. दोन मिनिटं जरा तोपर्यंत जरा एक एक खेळू दे.
चला, आम्ही बघा. पहिले कोण करणार?
मी मी बसून जाते.
चल, चल.
जमलं जमलं.
छोटी पोळी बसता नाही ते घे.
नाही येत तुझं.
थोडा हा पाय असा घेतला ना की तो सारखं
जाऊ दे, बसू नको, अशीच खेळ आपली.
हा.
जाऊ दे, अशीच घेऊ.
सावकाश, सावकाश, सावकाश.
बस बस, पदर पदर बाजूला.
बस. चला या.
आई ये ये शंभू.
म्हणून ये ना.
आई आणि शंभू खेळेल का?
खाली बसायचंय का?
नाही, नॉर्मल.
हा,
नॉर्मल नॉर्मल खेळ गं.
ए, याला धर साईडला.
हम्म.
हा.
चला, थ्री.
मग तुम्ही इशिता पाय खाली घेऊन एक.
साडी नेसल्यामुळे जमत नाही तो पाय.
पाय असा राहिला ना तो करता येत नाही. हे, नऊवारी असेल आणि
ड्रेस छान. नऊवारी असली की तो पाय छान लांब
लांब जातो.
काय म्हणता
मग पुढे पुढे येऊ ना. हा, आता मध्ये मध्ये इकडनं येऊन.
आता सगळ्या जणी आहेत ना, मग जमेल ते हळूहळू.
हा, आता सगळ्याजणी आहेत तर म्हणूया.
आणि ते म्हणून कारल्याचं लाव ग सुने.
हा, ते ते याचं गाणं नाहीये, कारल्याच्या वेलाचं, गोंडल्याचं आहे ते गाणं.
ते नाही, ते आहे आहे. ते गोंडल्याचं आहे. गोंडल्याचं आहे ते.
अगं आमच्या वाड्यात आम्ही खूप करायचो गुलाबाई आणि जेवण आणि हे.
नवीन सासू.
फू बाई फू, फुगडी फुगडी धुवून उघडी.
म्हणा. अगं अगं सासूबाई.
काय म्हणता सुनबाई?
काय ग माझ्या पाटल्या माझ्या, काय ग केल्या, काय ग केल्या?
तूच तर माझ्या पा-
तुम्ही सासूबाई आहे ना
ए? बोल.
तुम्ही.
अगं अगं सासूबाई.
काय म्हणता सासूबाई?
काय ग माझ्या पाटल्या, काय ग केल्या, काय ग केल्या?
काय तू
तुमच्या पाटल्या बहिणीला दिल्या, बहिणीला दिल्या.
चला वा मागे जोडी. हा, तू तिकडून जायचं.
अगं अगं सुनबाई. काय म्हणता सासूबाई?
काय म्हणता सासूबाई?
अगं अगं सुनबाई. काय म्हणता सासूबाई?
काय म्हणता सासूबाई?
अगं अगं सुनबाई, माझ्या बांगड्या दिल्या कुणाला?
अगं बाई.
तुमच्या बांगड्या बहिणीला दिल्या. काका एकच झालं ते, ती तेच बोलली, दुसरं नाही घेणार.
कुणाला दिली, कुणाला दिली?
तुम्ही म्हणा ना, तुम्हीच म्हणा, तुम्ही सासूबाई आहे.
हा, अगं अगं सासूबाई.
काय म्हणता सुनबाई?
ओके ओके.
अहो तुम्ही सासूबाई,
माझ
म्हणा. अगं अगं सुनबाई.
तुम्ही सुनबाई वाटला पाहिजे, तुम्ही सासूबाई वाटला पाहिजे ना, म्हणून मी तुम्हाला म्हणते म्हणा.
हा ठीक आहे, तुम्ही सासूबाई ना?
हा, नाही तुम्ही सुन, मी सुनबाई,
तुम्ही सुनबाई आहे.
हा, सासूबाई.
तुम्ही सासूबाई आहे. हा.
आता मी म्हणायचं का?
अरे वयामानानुसार.
अरे तुम्ही
काय म्हणता सासूबाई?
अगं अगं सुनबाई.
काय आ- माझी पैठणी काय ग केली, काय ग केली?
काय म्हणता सासूबाई? तुमची पैठणी आईला दिली, आईला दिली.
बांगड्या बांगड्या
चला ना, त्यांनी जरा पटकन.
अगं अगं सुनबाई. काय म्हणता सासूबाई?
अगं
अगं अगं सुनबाई,
काय म्हणता सासूबाई?
माझा नेकलेस काय ग केला, काय ग केला?
माझा नेकलेस काय ग केला, काय ग केला?
तुमचा नेकलेस वहिनीला दिला, वहिनीला दिला.
वहिनीला दिला.
हा, चला. हम्म.
अगं अगं सुनबाई, काय
ग सुनबाई.
काय म्हणता सासूबाई?
म्हणता सासूबाई?
अगं अगं सुन.
माझे जुबे कोणाला दिले, कोणाला दिले?
आठवून ठेवा.
तुमचे झुपे मैत्रिणीला दिले, मैत्रिणीला दिले.
या.
अगं अगं सासूबाई,
अगं सुनबाई.
काय म्हणता सासूबाई?
अगं अगं सुनबाई,
काय म्हणता सासूबाई?
माझा मेखला कुठे ग गेला, काय ग केला?
माझा माझा नेकलेस कोणाला दिला, कोणाला दिला?
तुमचा नेकलेस नंदेला दिला, नंदेला दिला.
दिला, नंदेला दिला.
इथेच
बस बस.
इथेच मागे मागे.
चला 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 चला.
अगं सुनबाई.
काय म्हणता सासूबाई?
अगं अगं सुनबाई.
काय म्हणता सासूबाई?
पैंजण म्हणू आता.
माझे पैंजण कोणाला दिले, कोणाला दिले?
ते बघ.
तुमचे पैंजण बहिणीला दिले, बहिणीला दिले.
आता मेकला बहिणीला दिले.
काय खरं सगळं पिऊन टाकलं.
अगं सुनबाई, माझ्या मेक माझा मेखला कुणाला दिला, कुणाला दिला?
काय म्हणता सासूबाई? तुमचा मेखला मीच ठेवला, मीच ठेवला.
चला,
काय म्हणता सासूबाई?
अगं अगं सुनबाई, मा- माझा माझी पैठणी कोणाला दिली, कोणाला दिली?
प्रतीक. तुमची पैठणी आईला दिली, आईला दिली.
अगं सुनबाई.
काय म्हणता सासूबाई?
अगं सुनबाई, माझी पैठणी कोणाला दिली, कोणाला दिली?
काय म्हणता सासूबाई? तुमची पैठणी ही मी नेसली, ही मी नेसली.
काय म्हणता सासूबाई?
अगं अगं सुनबाई.
काय म्हणता सासूबाई?
माझा माझी नथ कोणाला दिली, कोणाला दिली?
तुमची नथ माझ्या जवळच आहे, माझ्या जवळच आहे.
आता संपलं.
माझी साडी कुणाला दिली, कुणाला दिली?
तुमची साडी का कामवालीला दिली?
समृद्धीला ऍक्सिडेंट जास्त झालाय.
आई
नवरा
नवरा बोलवतोय.
नवरा
नवरा बोलवतोय. बरं करीत आहे. बरं करीत आहे.
परत खुंट तुम्हाला खुंट.
खुंटन मिरची.
जाशील कैसी?
खुंटन मिरची.
जाशील कैसी?
सासरे.
खुंटण मिरची.
जाशील कैसी?
खुंटण मिरची.
जाशील कैसी?
खुंटण मिरची.
जाशील कैसी?
नवरा बोलवतोय. खुंटण मिरची.
जाशील कैसी?
खुंटण मिरची.
जाशील कैसी?
सासू बोलवते.
बरं करीत आहे.
खुंटण मिरची. खुंटण मिरची.
जाशील कैसी?
नणंद बोलवते.
जाशील कैसी?
खुंटन मिरची.
जाशील कैसी?
सासूबाई बोलवताय.
बरं करीत.
खिचडी टाकायची आहे.
बरं होईल. लवकर टाकी तर.
जाशील खुर्ची का मिरची?
कैसी?
अरे किती नाही मला.
जाशील कैसी? लांब लांब व्हा, चला.
खुर्ची का मिरची?
जाशील कैसी?
नणंद बोलवतीये.
बरं करीत आहे.
खुर्ची का मिरची?
जाशील कैसी?
खुर्ची का मिरची?
जाशील कैसी?
बहीण बोलवतीये. जळगाव टाकायचंय. चला आता काजल.
खुंटन मिरची.
जाशील कैसी?
ननद बोलवते.
बरं करीत आहे.
खुंटन मिरची.
जाशील कैसी?
खुंटन मिरची.
जाशील कैसी?
खुंटन मिरची.
नाच ग घुमा.
या गावचा त्या गावचा शिंपी नाही आला, चोळी नाही मला, कशी मी नाचू.
चोळी
प्रत्येक जण आहे ना, आपापल्या प्रोफेशन जाताना तसं बोलू.
हा.
हा.
हो.
चला चल, यामिनीचं तयार आहे, यामिनीचं तयार आहे.
हा चला, समृद्धीपासून.
नाच ग घुमा कश अच्छा नाच ग घुमा कशी मी नाचू, नाच ग घुमा कशी मी नाचू, या गावचा त्या गावचा इलेक्ट्रिशियन नाही आला, लॅपटॉप नाही मेला, कशी मी नाचू, नाच ग घुमा कशी मी नाचू, नाच ग घुमा कशी मी नाचू.
सकाळी उठायला उशीर झाला, हॉस्पिटलला जायला लेट मार्क लागला, कशी मी नाचू, कशी मी नाचू, नाच ग घुमा
नाच ग घुमा कशी मी नाचू.
सकाळी उठायला उशीर झाला, सासूबाई ओरडताय, कशी मी जाऊ,
नाच ग घुमा
कशी मी जाऊ,
नाच ग घुमा.
नाच ग घुमा
कशी मी नाचू,
नाच ग घुमा मोबाईलला चार्जिंग नाही, लॅपटॉप वाजला, एडिटिंग करता येत नाही, व्लॉग कसा मी करू?
कशी मी नाचू. नाच ग घुमा.
कशी मी नाचू.
नाच ग घुमा
कशी मी नाचू.
म्हणा त्या.
उठायला उशीर आता बस.
कशी मी नाचू.
टीव्ही नाही चालत, रेडिओ नाही चालत, कशी मी नाचू.
नाच ग घुमा.